दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे फक्त दोन खासदार निवडून आले आणि ते आले अशोक चव्हाण साहेबांच्या मुळे. ते अशोक चव्हाण साहेब आज आमच्या बरोबर आल्यानंतर तिथे कुणाचे खासदार निवडून येतील? भाजपचे येणार, शिवसेनेचे येणार. त्याला काय ज्योतिषाची भविष्य सांगायची गरज नाही. आणि याला तर्क म्हणून मी सांगितलं, मी काय ज्योतिष भविष्य काय परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की मला तर वाटतं ही महाविकास आघाडी राहील का नाही शिल्लक, मला तर ते म्हणजे बिघड होईल असं वाटायला लागलं. आता तुम्ही बघताय राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रा सगळीकडे देशभर सुरू केली. ज्या ज्या राज्यात ते गेले दुसऱ्या दिवशी त्या राज्यातले नेते भाजपमध्ये. बावीस जानेवारीला अयोध्या या ठिकाणी राम मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. त्यावेळी देशभरामध्ये जो माहोल होता, जो उत्साह होता, जे वातावरण होतं, ते दिवाळीसारखं वातावरण होतं. देशभरामध्ये लोकांनी तो सोहळा उत्सवाच्या स्वरूपात मांडला. घराघरामध्ये आकाशदिवे लावले, पणत्या लावल्या, गोडधोड केलं, सर्व मंदिरांमध्ये प्रसाद वाटप केला, सगळ्या देशानं हा उत्सव साजरा केला. त्याच पद्धतीनं येणाऱ्या चार जूनला देशामध्ये दिवाळी साजरी झाली पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टीने जो नारा दिलेला आहे, अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, तो पूर्ण करण्यासाठी आपल्याला चारशे मध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभेतील दोन्ही खासदार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून काल उमेदवारी जाहीर झालेली आहे. आज उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला सदिच्छ भेट देण्यासाठी उपस्थित असणारे विद्यमान सन्माननीय खासदार संजय दादा मंडलिक, उपस्थित असणारे माजी आमदार अमल महाडिक, शाहू उद्योग समूहाचे प्रमुख राजेश समरजीत सिंह घाटगे, उपस्थित असणारे प्रदेश पदाधिकारी महेशजी जाधव, आमचे तिन्ही अध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, राहुल देसाई, निपाळकर, उपस्थित असणारे राहुल चिकोडे, सत्यजित राणा कदम, नाथाजी पाटील, संग्रामसिंह कुपेकर, अशोकराव देसाई आणि सर्व मान्यवर, संजय दादांबरोबर आलेले शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीचे उपस्थित असणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, संजय दादा, तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण आज जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे ती यापूर्वी पन्नास वर्ष नव्हती आणि पुढे पन्नास वर्ष असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला या महायुतीची उमेदवारी मिळालेली आहे. तुम्ही एवढ्यासाठी भाग्यवान आहात की देशामध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष अतिशय मोठ्या स्तरावर पोहोचलेला आहे. भारताची उंची जग जागतिक पातळीवर उंचीवर गेलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देशातल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे की मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचे. आणि राज्यामध्ये अनेक घडामोडी झाल्या, त्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे साहेब सन्माननीय मुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये अभूतपूर्व सकारात्मक परिस्थिती निर्माण झाली. अभूतपूर्व. मी भाग्यवान एवढ्यासाठी म्हणतो की अशी परिस्थिती परत कधी येणार नाही. आता आम्ही विचार करत होतो आता आम्ही विचार करत होतो की लवकर उमेदवारी जाहीर व्हावी, कारण नुसती उमेदवारी जाहीर झाली म्हणजे तो खासदार झाला अशी परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये देशामध्ये निर्माण झाली. तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही. महेश रावनी आपली भूमिका मांडलेली, त्यांनी आपला काही मनातल्या काही गोष्टी मांडलेल्या आहेत, परंतु ज्या पद्धतीनं तुम्ही किंवा तुमचे शिवसैनिक काम करणार आहेत त्याच्या पुढे दोन पावलं भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे पदाधिकारी तुम्ही निवडून येणं हे तुमच्यापेक्षा जास्त आज भारतीय जनता पार्टीची आमची गरज आहे, कारण आम्हाला प्रधानमंत्री मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आणि त्यासाठी त्यासाठी आमचं सगळं सैन्य सज्ज आहे. महेश रावने उल्लेख केला, गेले दोन तीन वर्ष आम्ही या निवडणुकीची तयारी करतो. दहा हजारहून अधिक पदाधिकारी आमचे आहेत आणि दोन हजार एकोणीस पेक्षा जास्ती चांगली परिस्थिती आज भारतीय जनता पार्टीची कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यामध्ये आहे. तुम्ही बघा आज काँग्रेसची अवस्था काय. तुम्ही भाग्यवान भाग्यवान मी का म्हणतो, मी काल विचार करतो होतो तुमची कुंडली आता तपासायला पाहिजे, कोणत्या नक्षत्रावर तुमचा जन्म झाला, काय काय पूजा घालताय का आणि कोणी पूजा काय सुचवली काय विचारायला पाहिजे. कारण कारण बंधूंनो विचार करा, अजून सुद्धा काँग्रेसचं कशात कशात काय पैपूस नाहीये. काल परवा दिवशी उद्धवजींनी दोन उमेदवार जाहीर करून टाकले आणि आम्ही टीव्हीवर बघत बसलोय, बाळासाहेब थोरात असं करून असं करून असं व्हायला नाही पाहिजे, महाविकास आघाडीत बिघाडी व्हायला लागले. वडेविट्टा वडेट्टीवार साहेब त्यांची मुलाखत बघितली, ते रडा लागले, सगळे रडा लागले. असं व्हायला नाही पाहिजे. मी महाविकास आघाडी आहे का बिघाडी आहे हे काय समजायला तयार नाही. अजून सुद्धा उमेदवारी निश्चित नाही.
इकडं सांगलीचा एक उमेदवार शिवसेनेने जाहीर केला, काँग्रेसचे सगळे नेते मंडळी दिल्लीला गेले आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेबांना भेटले की बदल झाला पाहिजे. तसंच तिकडं कीर्तिकरांचं तिकडं सुरू झालं की खिचडी चोराला आम्ही मदत करणार नाही असे काँग्रेसचे नेते तिथून म्हणतायत. म्हणजे अजून कशाच कशाला काही नाही. आणि मी नेहमी सांगत आलो की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची एकही जागा येणार नाही. आमचे इथले नेते म्हणतात धनंजय महाडिक भविष्य बघायला लागलेत काय, मी भविष्य भविष्य बघणार नाही, ते सगळी कला त्यांच्याकडे आहे, ते जादू त्यांच्याकडे आहे. मी वस्तुस्थिती सांगितली. मी वस्तुस्थिती काय सांगितली की दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे फक्त दोन खासदार निवडून आले आणि ते आले अशोक चव्हाण साहेबांच्या मुळे. ते अशोक चव्हाण साहेब आज आमच्या बरोबर आल्यानंतर तिथे कुणाचे खासदार निवडून येतील? भाजपचे येणार, शिवसेनेचे येणार. याला काय ज्योतिषाची भविष्य काही गरज नाही. आणि याला तर्क म्हणून मी सांगितलं, मी काय ज्योतिष भविष्य काय बघत नाही, परंतु परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की मला तर वाटतं ही महाविकास आघाडी राहील का नाही शिल्लक, मला आता ते म्हणजे बिघड होईल असं वाटायला लागलं. आणि आता तुम्ही बघताय राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रा सगळीकडे देशभर सुरू केली. ज्या ज्या राज्यात ते गेले दुसऱ्या दिवशी त्या राज्यातले नेते भाजपमध्ये जिथे जिथे गेले. परवा राजस्थानला गेले, तिथले ते पाच पंचवीस आमदार आणि माजी खासदार सगळे भाजपमध्ये आले. म्हणजे आज अभूतपूर्व परिस्थिती भारतीय जनता पार्टीला निर्माण झालेली आहे. मी फार वेळ न घेता इथं सगळे प्रमुख पदाधिकारी तुम्ही उपस्थित आहात. खासदार साहेब, आम्ही ऑलरेडी आमचं सगळं नियोजन झालेलं आहे. कोल्हापूर शहरामध्ये कुठं मेळावे घ्यायचे, कुठं रॅली काढायच्या, ग्रामीण भागाचं नियोजन आता आमचे राहुल देसाई यांनी सगळी मंडळी ते करायला लागलेले आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं दौरे आखणार आहात, तुमचंही आणि आमची एक समन्वय समिती नेमली गेली पाहिजे. राष्ट्रवादी तुमची आणि आमची समन्वय समिती नेमून आपले दौरे किंवा आपलं जे प्रचाराचं नियोजन आहे ते एकत्रितरित्या झालं पाहिजे. आणि आम्ही तर ठरवलंय की भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता एकही गाव शिल्लक सोडणार नाही, एकही मतदाराला भेटायचं सोडणार नाही, ही जबाबदारी तुमची आहे. बंधूंनो, आपण या निवडणुकीमध्ये मोठ्या भावाची जबाबदारी आपल्याकडे आहे, भाजपकडे मोठ्या भावाची. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आज महेशराव बोलले ते बोलले, इथून पुढे कसलंही कुणी किंतु परंतु कुणाच्याही तोंडात चुकून सुद्धा त्यांनी सांगितलं येता कामा नये. आपण मोठ्या भावाची जबाबदारी यात घ्यायची आहे. उद्याच प्रचाराचं नियोजन करत असताना मला निरोपच आला नाही, मग मला माहीतच नव्हतं, हे काही चालणार नाही. संजय दादांचा निरोप ठरला की हा दौरा येणार आहे, आपण पुढे व्हायचं आणि त्या त्या गावातले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते आपण गोळा करायचे.
असं म्हणू नका शिवसेनेचा नेता मला बोलवायला झाला नाही, मला माहितीच नव्हतं. त्यांची जबाबदारी कमी आहे, आपली जबाबदारी जास्त आहे. हे सगळे मेळावे, सगळं नियोजन आणि कोऑर्डिनेशन कमिटी तुम्हाला आपापल्या विभाग तालुक्यामध्ये किंवा आपल्या विभागामध्ये, आपल्या झेडपीमध्ये काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने काही चार लोक जोडता आले पाहिजेत, याचं कोऑर्डिनेशन तुम्ही आमच्या जिल्हा कार्यालयाकडे करा. राहुल चिकोडे साहेब आहेत, आम्ही चंद्रकांत दादांना विचारून, कारण दादा आमचे नेते आहेत, आमची कोऑर्डिनेशन कमिटी ठरवतो, तुमची कोऑर्डिनेशन, आणि एकत्रितरित्या या प्रचाराचं नियोजन करू. एक गाव, एक वाडी, एक वस्ती शिल्लक राहता कामा नये. प्रधानमंत्री मोदींचं जे दहा वर्षाचं काम आहे ती श्वेत पत्रिका घेऊन आपल्याला एक एक मतदारापर्यंत पोहोचायचं आहे. त्यांना जाऊन आपली भूमिका पटवून सांगायची आणि काही अडचण नाही, काही चिंता करायची गरज नाही. देशातल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे की मोदीजीच तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजे.